रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महायुतीमध्ये चांगलं वातावरण ठेवणं ही आमची सामूहिक जबाबदारी - चंद्रशेखर बावनकुळे. काल रात्री जैन बोर्डिंग जो व्यवहार केला होता तो रद्द झाला. ही बातमी वाचली. यावर जैन बांधवांची काय प्रतिक्रिया येते यावर या आंदोलनाची रूपरेषा कमी होईल असं वाटतं. व्यवहार रद्द व्हावा अशी मागणी होती. आता कोणत्या बाबी रद्द झाल्यात या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगून धांगेकर आरोप याविषयी बोलताना ते म्हणाले, माहितीमध्ये मनभेद तयार होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायला हवी. मुख्यमंत्र्यांनी याबद्दल सर्वांना मनभेद न होऊ देण्याच्या सूचना दिल्या आहेत. महायुतीमध्ये चांगलं वातावरण ठेवणं ही आमची सामूहिक जबाबदारी आहे. पाहूया पुढे ते काय म्हणतात. चंद्रशेखर बावनकुळे.
काल रात्री जैन बोर्डिंगमध्ये जो काही व्यवहार गोखले कन्स्ट्रक्शनने केला होता, त्यावर मी अशी बातमी वाचली रात्री की तो व्यवहार रद्द झाला किंवा व्यवहार परत घेतला. आज त्यावर काय जैन बांधवाची त्या संबंधाने काय प्रतिक्रिया असेल किंवा जैन बांधवाचे मुनी जे आहेत त्यांची काय प्रतिक्रिया असेल, यावरच आता पुढचा त्याची या आंदोलनाची रूपरेषा मला वाटतं कमी होईल. एखादी वेळी जे मागणी होती मूळ, तो व्यवहार रद्द व्हावा, की जमीन ट्रस्टला परत मिळावी, मला वाटतं जर हा निर्णय झाला असेल तर योग्य बाब आहे. आणि जैन महामुनी जे आहेत त्यांची मागणी पूर्ण झाली, जैन समाजाची मागणी पूर्ण झाली असं म्हणता येईल. पण आज बघावं लागेल की त्यामध्ये काय काय बाबी आहेत, काय काय व्यवहार रद्द झाले आहेत, काय काय बाबी त्या ठिकाणी झालेल्या आहेत, बघावं लागेल.